करमाळा शहरातील सकल रजपूत समाज तथा महाराणा प्रतापसिंह जयंती उत्सव समिती करमाळा शहर व तालुका यांच्या वतीने महाराणा प्रतापसिंह जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी सांगितले की यावेळेस 2 दिवस महाराणा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यात सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. शहरातील मंगळवारपेठ येथील महाराणा प्रतापसिंह पुतळा परिसरातील स्वच्छता करण्यात आली. रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. करमाळा शहर व तालुक्यातील पत्रकारांच्या हस्ते रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळेस या शिबिरात 109 रक्तदात्यांनी रक्तदान केले. महाराणा प्रतापसिंह यांच्या पुतळ्याला समाजातील मान्यवर प्रतिष्ठितांच्या हस्ते महाअभिषेक करण्यात आला व संध्याकाळी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण होते ते म्हणजे घोड्यावर पारंपरिक पोशाखात स्वार झालेल्या युवती. यातील बँड पथकातील कलाकारांनी उपस्थित लोकांची मने जिंकली. करमाळा शहरात 2 दिवस चालणाऱ्या या महाराणा महोत्सवात शहर व तालुक्यातील रजपूत समाज व शहरातील नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक शेअर करत चला. सोबतच आमचे समर्थ लेखणी चॅनल सबस्क्राईब करून खालील बेल बटन देखील प्रेस करा. सर्व दर्शकांचे आम्ही आभार मानतो की त्यांनी वेळ देऊन आमचा व्हिडिओ पाहिला.
काका, काका, थोडंसं पलीकडे सरका ना, आत सरका.
काय त्याला म्हणलोय
काम करता का?
हे काय पाटील नाही नाही अजून होय. ती आता तुझे बहानूर करू नये परत तुझा मेसेज बी नाही येऊ दे, मेसेज बी येणार नाही.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
महाराणा प्रताप महाराजांचा.
या असली.